Nashik.
इकडे मुंबई, पुणे, नाशिकसह कोकणाला देखील पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे raigad, ratnagiri तल्या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे अनेक गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाहूया सकाळपासून कोकणात पावसाने कसं धुमशान घातलंय.
raigad जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या मुसळधार पावसाचा मोठा फटका nagothane शहराला बसलेला पाहायला मिळतोय, कारण आंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळं संपूर्ण nagothane शहरातली बाजारपेठ असेल किंवा कोळीवाडा आजूबाजूचा संपूर्ण परिसर आहे तो पाण्यात गेलेला आहे आणि त्यामुळं या परिसरातल्या नागरिकांना आता सुरक्षित स्थळी ज्या काही बोटी आहेत त्या बोटींमधनं पोहोचवण्याचं काम सुरू आहे.
दरवर्षी येणाऱ्या पुरामुळे आमचं जीवन एकदम विस्कळीत झालेलं आहे आणि आमची आज परिस्थिती तुम्ही बघा कशी झालेली आहे ती. आणि आमचं सगळं सामान सगळं आम्ही रस्त्यावर आल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला याचा खूपच त्रास होतोय.
दरवर्षी म्हणजे 89 पासून आम्ही या पुराचं सगळं चित्र पाहत आलेलो आहे. आत्तापर्यंत पूर हा कधी आलाय ना असं झालेलं नाही. आत्तासुद्धा आपण पाहू शकता माझ्या घरामध्ये पाणी किती आहे ते, आणि माझ्या घरामधलं सामान, जेवणाचा अन्नधान्य जो काय आहे, कपडा लता आम्हाला उचलण्याकरता वेळ पण नाही मिळत दरवर्षी. तर यासाठी पाण्याचा कुठेतरी निचरा व्हावं यासाठी शासनाने याकडे लक्ष द्यावं.
raigad जिल्ह्याला आज अतिवृष्टी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे raigad जिल्ह्यात आता मुसळधार पावसाची बॅटिंग सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मी आहे सध्या माणगाव शहरातल्या मुख्य ST बस स्थानकाच्या समोर. आपण बघितलं तर या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. माणगाव शहराला अक्षरशः या मुसळधार पावसानं आता झोडपून काढलेलं पाहायला मिळतंय. बस स्थानक समोर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचलंय आणि त्यामुळे नागरिकांची आणि प्रवाशांची तारांबळ उडालेली पाहायला मिळते. येत्या काही तासांमध्ये अतिवृष्टी आणि मुसळधार वाऱ्यासह हा पाऊस जो आहे तो कोसळणार आहे आणि हीच खबरदारी म्हणून आता जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. ganesh maparkar, ABP Majha, Raigad.